पौष्टिक असे सालीसहित hirvya mugache ladoo आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर गूळ घालून हे जे लाडू आहेत ते केलेले आहेत आणि लाडू करताना पाक वगैरे करायची अजिबात आवश्यकता नाही, त्यामुळं अतिशय सोप्या पद्धतीनं कोणीही हे लाडू जे आहेत ते घरच्या घरी बनवू शकतो. खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आहेत, जरूर करून बघा. तर हे hirvya mugache ladoo करण्यासाठी या ठिकाणी 1.5 कप हिरवे मूग घेतलेले आहेत. मूग भाजण्याआधी ते एकदा कपड्यांना स्वच्छ पुसून घेऊ शकता. कढईमध्ये काढून मूग जे ते भाजायला घ्यायचे. मध्यम आचेवर साधारण एक 7 ते 8 मिनिटं मूग जे ते भाजून घ्यायचे आहेत. अगदी खूप लालसरही करायचे नाहीत. जसजसे मूग भाजत जातो तसा त्यांचा जो रंग आहे तो बदलतो. हे बघा, तुम्ही पाहू शकता याचा हिरवा रंग जाऊन हलका असा लालसर असा रंग आला आहे. इतपत यांना भाजून घ्यायचं, अगदीच काळपट असे भाजायचे नाही आहेत. आता हे जे भाजलेले मूग आहेत ते चाळणीमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊ. हे बघा, मूग थंड झाले की मग ते मिक्सरच्या भांड्यात काढून त्याचं बारीक असं पीठ करून घ्यायचं. मिक्सरवर अगदी गिरणीप्रमाणे बारीक असं पीठ होत नाही, बऱ्यापैकी चांगलं फिरवून घ्यावं लागतं तेव्हा कुठे असं बारीक पीठ होतं. आणि हातानं जर का तुम्ही हे पीठ पाहिलं तर याच्यामध्ये रवाळ असे कण लागतात. इतपत हे जे पीठ आहे ते फिरवून घ्यायचं आहे, खूप जाडसरही ठेवायचं नाही आहे आणि अगदी बारीकही नको. अशा पद्धतीनं हे जे पीठ आहे ते दळून घेतलं. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप काढलं आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा आपण पाव कप खाण्याचा डिंक घालणार आहोत. मध्यम आचेवर डिंक छान असा फुलला पाहिजे इतपत याला तळून घ्यायचं. डिंक आतमध्ये कच्चा राहिला नाही पाहिजे. हे बघा, असा छान फुलला की डिंक बाजूला काढला. आता उरलेल्या तुपामध्ये सुकामेवा घालून परतून घेऊ. काजू बदाम जो कोणता सुकामेवा आहे तो याच्यामध्ये वापरू शकता, तसेच प्रमाणही याचं कमी अधिक ठेवता येईल. सोनेरी रंगावर सुकामेवा जो आहे तो तळून काढला आहे. आता कढईमध्ये साजूक तूप वाढवलं. आता तयार केलेलं मुगाचं पीठ याच्यामध्ये घातलं. मूग जे ते आधी भाजून घेतल्यामुळं ते बारीक करण्यासाठी सुद्धा सोपे पडतात आणि जेव्हा आपण हे पीठ भाजून घेतो तेव्हा पीठही लवकर भाजलं जातं. हे बघा, मध्यम ते मंद आचेवर याला एकसारखं खालीवर करत पीठ भाजून घ्यायचं आहे आणि लागेल तसं साजूक तूप पीठ भाजताना याच्यामध्ये वाढवायचं. साधारणपणे पीठ जे आहे ते असं ओलसर होईल इतपत साजूक तूप याच्यामध्ये वापरायचं. एकूण अर्धा कप साजूक तूप मी वापरलंय. आवडीनुसार तुपाचं प्रमाणही कमी अधिक ठेवता येईल. ज्याप्रमाणे आपण बेसन लाडूंसाठी बेसन भाजून घेतो तसं छान असं खमंग पीठ भाजून घ्यायचंय. हिरवे मूग अतिशय पौष्टिक असतात. अशा पद्धतीनं जर काही तुम्ही लाडू करून ठेवले तर मधल्या वेळेत खाण्यासाठी अतिशय चांगला आणि पौष्टिक पर्याय आहे. हे बघा, साधारण 15 मिनिटं हे जे पीठ आहे ते भाजून घेतलं आहे.
5 मिनिटानंतर पीठ थोडंसं थंड होतं आणि मग याच्यामध्ये गूळ पावडर घातली आहे. 1 कप गूळ पावडर याच्यामध्ये घातली आहे. गूळ पावडर जर का नसेल तर गूळ चिरून किंवा किसून घातलात तरीसुद्धा चालेल. तसेच तळलेला डिंक याच्यामध्ये घातला आणि सगळं छान असं मिक्स करून घ्या. डिंकामुळं काय होतं की लाडूंना छान असं रवाळ टेक्स्चर येतं, लाडू खूप पिठूळ लागत नाहीत. शिवाय खाण्याचा डिंक घातल्यामुळं लाडूसुद्धा अधिक पौष्टिक होतात, डिंक खाल्ला जातो. हे बघा, हे सगळं असं छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. आता मिक्सरच्या भांड्यात काढून हे चांगलं फिरवून घ्यायचं. यामुळं काय होतं की डिंकसुद्धा बारीक होतो. डिंक, गूळ, मुगाचं पीठ तिन्ही साहित्य छान एकजीव होतं आणि लाडू वळता येईल इतपत हे जे मिश्रण आहे ते असं छान ओलसर असं होतं. हे बघा, तुम्ही पाहू शकता मिश्रण जे आहे ते वळता येईल इतपत असं ओलसर झालंय. जर का तरीही खूप कोरडं वाटलं तर थोडंसं तूप पातळ करून याच्यामध्ये घालू शकता. आता वेलची पूड घातली आहे, सुक्या मेव्याचे काप घातले. सुकामेवा जर का दाताखाली आलेला आवडत नसेल तर हा सुद्धा तुम्ही मिक्सरवर फिरवून बारीक करून घेऊ शकता. हे बघा, सगळं असं छान एकजीव झालंय. मिश्रण एकसारखं मिक्स करून घेतलं आणि याचे छोटे छोटे लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे. हे बघा, असे सहज लाडू वळले जातात. मिक्सरवरच पीठ बारीक करून घेतल्यामुळे खूप छान रवाळ असं टेक्स्चर लाडूंना येतं. थंडीच्या दिवसात खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असे लाडू आहेत. हे बघा, एकूण 20 ते 22 लाडू जे आहेत ते या प्रमाणामध्ये होतात. अतिशय पौष्टिक आहेत आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. hirvya mugache ladoo आहेत असं ओळखायलाही येणार नाही, इतके ते छान चविष्ट असे लागतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.